पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेच्या श्री गणेश विद्या मंदिर शाळा क्रमांक 6मध्ये विद्यार्थ्यांना जेवणाचे ताट धुवायला लावल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी उघडकीस आला. यात विद्यार्थिनी स्वतःचे जेवणाचे ताट चक्क शाळेतील शौचालयात धुत असल्याचे समाजमाध्यमांवर व्हायरल झाले. त्यानंतर पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत शाळेच्या मुख्याध्यापिका सुमन हिलम यांचे तात्पुरते निलंबन केले आहे. तसेच शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. येथील शाळा व्यवस्थापन समितीने ही कामे करण्यासाठी अक्षय पात्र संस्थेची निवड केली आहे. ही कामे करणाऱ्यांनाही बदलावे असे स्पष्ट निर्देश संबंधित संस्थेला देण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांना ताट धुवावयास लावणे ही बाब अत्यंत गंभीर आणि चुकीचे असल्याने याची तातडीने दखल घेऊन पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका यांना तात्काळ निलंबित केले असून शिक्षण अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे.